आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
साहेब, आज पण ते सभागृह तुमची आठवण काढते, आज पण, की भाषण करावं, अर्थ या विषयावर करावं तर ते राणे साहेबांनी करावं. ऑपोजिशन लीडर कसे असावे तर ते राणे साहेबांसारखे असावे. आणि आपल्याबरोबर हे सगळं बघत असताना मी एकच त्यांचं वाक्य सांगतो, मी तुम्हाला सोडून द्या, मी माझ्या फॅमिलीला पण माझे खराब दिवस सांगत नाही. जे काही भोगलं ना ते मलाच माहिती आहे. मागे कुठल्या तरी एका वाढदिवसाला बोललो होतो की आज त्यांचं वय 73 वर्ष पूर्ण, 74 वर्षी ते पदार्पण ते त्यांचं होतंय. पण मला वाटतं 72 वर्षाचे ते झाले होते आणि ह्याच हॉलमध्ये आपण ती सभा किंवा कार्यक्रम असाच घेतला होता. आजही ते 73 कंप्लीट वाटत नाही. पण मी तेव्हाही बोललो होतो की ते 73 आहेत, ते जर वाटायचं असेल तर त्यांना माझ्याकडे बघायचं, कारण का माझ्याकडे बघितल्यास कळू शकतं, नितेशकडे बघितल्यावर कळणार नाही. आणि म्हणून ते मला नेहमी सांगत असतात की हे सगळं कर जरा. मी बोललो, हल्ली दाढीवाल्यांचा जमाना आहे. माझाही येईल कधी. पण त्यांचे वाढदिवस साजरे करणं हे मी नेहमी म्हणतो एक सणासारखं आहे.